आता पाहणी केल्यानंतर एक लक्षात येतं की याच्यावर सध्या ॲक्सिडेंट होऊ नयेत अशा पद्धतीचा मार्ग काढावा लागेल आणि कधीही ॲक्सिडेंट होऊ नयेत असा देखील मार्ग काढावा लागेल. म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाचा मार्ग काढणं आणि परमनंट सोल्युशन काढणं हे दोन याच्यामध्ये प्रकार करावे लागतील. इथल्या काही अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर असं लक्षात आलं आहे की हा तीव्र जो उतार आहे बोगद्यानंतरचा, त्याच्यावर गाड्या आवरत नाही ड्रायव्हर लोकांना आणि त्याच्यामुळे हे अपघात होतात आणि त्याच्यामध्ये दुर्दैवानं काही मृत्यू देखील झालेले आहेत. तर याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी टेक्निकली साऊंड जी टीम आहे त्यांनी याच्यामध्ये अभ्यास केला पाहिजे आणि काही करून अशा पद्धतीची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. मी देखील स्वतः आजच बिहारमध्ये असताना एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा केली, त्यांनी मला इथं व्हिजिट करायला सांगितलेली आहे. ते स्वतः या परिसरामध्ये येऊन याची एक बैठक घेणार आहेत. त्याच्यामुळे नवले ब्रिजच्या परिसरातला हा जो अपघातग्रस्त भाग आहे त्याच्यावर कशा पद्धतीनं मात करता येईल याच्यासाठी शासन नक्की काम करेल आणि त्याच्यातनं नक्की मार्ग निघेल.
पण याआधी सुद्धा गेल्या वर्षी सुद्धा मोठा अपघात या ठिकाणी झालेला होता. त्यावेळेस सुद्धा अनेक मंत्री असतील किंवा राजकीय नेते असतील यांनी भेट दिलेली होती. त्यानंतरही वर्षभरानंतर काही इम्प्लिमेंट झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं जो गेल्या आठवड्यात अपघात झालेला आहे तो झालेला आहे. NHAIचे अधिकारी सुद्धा दुर्लक्ष करतायत सातत्याने याच्याकडे.
तर भेट देणं हा राजकारणातला एक भाग आहे, कारण शेवटी ज्या ठिकाणी असे अपघात होतात ते आमचं सगळ्यांचंच कर्तव्य आहे की त्या भागाची पाहणी करणं, त्याच्यातनं काही सोल्युशन निघतं काय पाहणं, परंतु त्याच्यावर परमनंट सोल्युशन काढणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी काय करता येईल यासाठी स्वतः माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब या परिसरामध्ये येणार आहेत. इथल्या ग्रामस्थांशी ते बैठक घेतील, अधिकाऱ्यांशी बैठक घेतील. परंतु भविष्यामध्ये असं होऊ नये यासाठी दोन मार्ग जे मी सुरुवातीला सांगितलं की सुरुवातीला काम पूर्ण होईपर्यंत आम्हाला काय करावं लागेल आणि काम पूर्ण झाल्यानंतर तर हा प्रश्न सुटणार आहे. त्याच्यामुळे दोन टप्प्यामध्ये या भागाचा विकास करावा लागेल आणि त्याच्यातनं हे अपघात रोखावे लागतील.
मागच्या वेळेस जो काही मोठा ऍक्सिडेंट झाला होता त्यानंतर ग्रामस्थांसोबत बैठक झाली होती, मात्र त्यांनी ज्या सूचना केल्या होत्या त्याच्या उपाययोजनांचा अंमलबजावणी नाही.
नाही, मला आता देखील सांगण्यात आलं, त्याच्यामुळं याची देखील पुनरावृत्ती होणार नाही याची देखील दक्षता आम्ही घेऊ. आणि मी स्वतः माननीय शिंदे साहेबांना विनंती केली की त्यांनी या परिसराला भेट द्यावी आणि त्यांनी ती तात्काळ मान्य केलेली आहे. ते इथे येतील, ग्रामस्थांशी चर्चा करतील आणि त्याच दिवशी तात्पुरतं स्वरूपाचं उपाययोजना आणि परमनंट उपाययोजना याची चर्चा होऊन त्याच्यातनं मार्ग निघेल.